नमस्कार, मी sanjivani tai barngule, प्रहार संघटनेच्या सोलापूर जिल्हाध्यक्षा. आज आम्ही तहसील कार्यालयात तहसीलदार साहेबांना निवेदन दिलेलं आहे. त्याचं कारण असं आहे, जी संजय गांधी श्रावणबाळ योजना आहे ती योजना या लाभार्थ्यापर्यंत पोहोचण्यासाठी आणि ते प्रकरण तयार करण्यासाठी आपल्या बार्शी तहसील कार्यालयाच्या बाहेर मोठा एजंटचा सुळसुळाट झालेला आहे. आत्ताच मी जस्ट बिभीषण मुसळे या नामक एजंटांनी, तो स्वतः सुद्धा दिव्यांग आहे, परंतु या श्रावणबाळ योजना असेल, संजय गांधी निराधार योजना असेल, असं बाहेरच्या एजंट लोकांचा सुळसुळाट अशाप्रमाणे की आता जो ही ताई आहे खांडवीची विधवा निराधार आहे, या ताईंनी बिभीषण मुसळे यांच्याकडं संजय गांधी निराधार योजनेचं प्रकरण करायला दिलं होतं. तर त्या प्रकरणामध्ये सर्कल चौकशी करून ऑनलाईन करण्यासाठी त्यांच्याकडनं आता जस्ट 500 रुपये घेतले, ते आम्ही बाहेर दाखवलेले आहेत. आणि नंतर उर्वरित प्रकरण करायचं असेल तर 3000 रुपये एवढा खर्च होईल असं सांगितलं. ज्यावेळी मी त्यांना विचारणा केली असता त्यांनी तोंडाने म्हटलं की कुठलाही अधिकारी सही घेत असताना आम्हाला फुकट सह्या देत नसून आम्हाला त्यांना पैसे द्यावे लागतात, म्हणूनच 4 आणि 5 हजार रुपये खर्च लागतो असं त्यांनी स्टेटमेंट दिलं. त्यांना मी म्हटलं की त्या अधिकाऱ्याचं नाव सांगा, परंतु त्यांनी सांगितले नाही. आज ही विधवा निराधार महिला आहे, तिला 2 मुलं सांभाळावी कशी, पती नसल्यामुळे तिचा प्रपंच कसा करावा, लेकरं कशी जगवावी शिकवावी, हा मोठा प्रश्न समोर उभा असताना शासनाच्या या योजना घ्यायचंय त्याला या एजंटला 5-5 हजार रुपये द्यावं लागतं, हे आज समोर सिद्ध झालंय. ते बोलत असताना ही कुठली ताई आहे तुम्ही? कोरेगावची ताई आहे, आजी आहे. तर यांनी 4000 रुपये मुसळ्यांना प्रकरण करायला दिलं. एक आजोबा खाली बसलेले आहेत, 4000 रुपये त्यांना दिलेले आहे. मग जे श्रावण बाळ योजनेचे आहे त्यांना आता ती योजना मिळेल की नाही एवढी त्यांची हालत खराब झालेली आहे. तरी सुद्धा आज इथं तर ज्यावेळी मुसळ्यांना मी प्रश्न केला की 5-5 हजार रुपये खर्च, 4-4 हजार रुपये खर्च संजय गांधी श्रावण बाळ योजनेसाठी लागतात का, तर त्यांनी एकही शब्द बोलले नाही. तर त्यांनी उलट अधिकाऱ्याला आम्ही देतो हे आम्हाला सांगितल्यामुळं आम्ही तहसीलदार साहेबांना स्वतः जागेहून फोन केला. तहसीलदार साहेबांना सांगितलं की आपल्या तहसील कार्यालयाच्या बाहेर मुसळे नामक आणि इतर एजंट लोकांचा मोठा सुळसुळाट चालू झालेला आहे. श्रावण बाळ योजना आणि संजय गांधीची योजना आहे त्या योजनेचा लाभ घेण्यासाठी यांना 4-4 5-5 हजार रुपये खर्च करावा लागतो. उलट वारंवार हेलपाटे घालावे लागतात आणि यांची फसवणूक केली जाते. आज ही कोरेगावची म्हातारी आजी, बायपासचं ऑपरेशन झालेलं असताना म्हातारी आजी सारखं मुसळेकडे येते आणि 4-4 हजार रुपयाचे मुसळ्यांनी पैसे घेतलेले आहेत.
बायपासचा ऑपरेशन केलं माझं, ऑपरेशन करून काम करून दिल्यात काम करून.
तरी मला तहसीलदार साहेबांना सांगायचं आहे की यांच्या या शासकीय योजनेचा लाभ घेण्यासाठी एवढे पैसे जर आमच्या श्रावणबाळ विधवा निराधारांना खर्च करावे लागत असतील तर खरंच का तुमचे अधिकारी लोक पैसे घेतात का? खरंच एवढा खर्च लागतो का? जर ही एजंट लोक या पेन्शनधारक ज्याला लाभार्थी आहेत त्यांना सांगून म्हणतात की आम्हाला वरील पैसे द्यावे लागतात, मग तुमचं प्रकरण होतं. मग खरंच कुठं पाणी मुरतंय का हा प्रश्न आमच्या मनामध्ये आहे. तरी तात्काळ आम्ही जे निवेदन आज दिलेलं आहे तात्काळ या संबंधितावर फौजदारी गुन्हा दाखल झाला पाहिजे आणि जो बाहेर एजंटचा सुळसुळाट आहे त्यांच्यावर कारवाई झाली पाहिजे. आणि खरंच जर अधिकारी तुमचे पैसे घेत असतील त्याची सखोल चौकशी करून त्यांच्यावर सुद्धा बडतर्फी करून निलंबनाची कारवाई केली पाहिजे. नाही जर केली तर मी आपल्या कार्यालयाच्या समोर डेरा घालून बसल्याशिवाय राहणार नाही. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय प्रहार.